आजपासून मी तंबाखू, गुटखा सोडून दिलो. म्हणजे साहेबाच्या शब्दाला मान देऊ.
तंबाखू खात होतो, पण मी बंद केलो आठ दिवस झालं, सोमवारपासून उपवास बंद.
साहेबाच्या म्हणण्यानुसार.
तुमच्या.
नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. देगलूर पोलिसांची अँटी-ड्रग्स मोहीम पोलीस पाटील व पोलीस कर्मचाऱ्यांपासून सुरुवात, समाजाला दिला व्यसनमुक्तीचा संदेश. नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप आणि जिल्हा अधीक्षक अविनाश कुमार यांच्या सूचनेनुसार देगलूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अँटी-ड्रग्स मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेची वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे तिची सुरुवात पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी आणि गावोगावी कार्यरत पोलीस पाटील यांच्यापासून करण्यात आली. देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुंढे यांच्या मार्गदर्शनाखाली तूपशेळगाव, टाकळीवडज, शहापूर आणि वझरगा गावातील पोलीस पाटील यांना गुटखा व तंबाखू सेवनापासून परावृत्त करण्यात आले. गावातील नागरिकांना व्यसनमुक्तीचा संदेश देण्याआधी पोलीस पाटील यांनी स्वतः आदर्श घालून द्यावा हा या उपक्रमामागील उद्देश असल्याचे पोलीस निरीक्षक मुंढे यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी देगलूर पोलीस स्टेशन येथे विशेष बैठक घेऊन गुटखा, तंबाखू व अंमली पदार्थांच्या दुष्परिणामाबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. ग्रामीण भागातील युवकांमध्ये वाढत्या व्यसनाधीनतेवर नियंत्रण आणण्यासाठी हा उपक्रम उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक मारुती मुंढे यांच्या पुढाकारातून राबवण्यात आलेली ही मोहीम स्वतःपासून बदलाची सुरुवात करून समाजासमोर आदर्श ठेवण्याचे उत्तम उदाहरण ठरली आहे.
आज रोजी आम्ही आमच्या देगलूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व पोलीस पाटील यांना पोलीस स्टेशनला बोलावून घेऊन नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री शहाजी उमाप सर तसेच नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार सर यांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही अँटी-ड्रग्स मोहीम पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राबवत आहोत. त्या अनुषंगाने सुरुवात आमचा स्टाफ व तसेच पोलीस पाटील यांच्यापासून केलेली आहे. आज रोजी पोलीस स्टेशनला पोलीस पाटील यांची मीटिंग घेऊन तूप शेळगाव, टाकळी वडग, शहापूर आणि वझरगा येथील पोलीस पाटील गुटखा तसेच तंबाखू हे पदार्थ खात होते. त्यांना आम्ही खाण्यापासून परावृत्त केलेले आहे आणि त्यांनी आमच्या मार्गदर्शनामुळे स्वतः यापुढं कोणत्याही गुटखा किंवा नशेमुक्त पदार्थाचे सेवन करणार नाही अशी स्वतः त्यांनी ग्वाही दिलेली आहे. याप्रमाणे आम्ही आमची मोहीम पूर्ण ग्रामीण भागामध्ये राबवत आहोत. जय हिंद.
मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.